नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे माहीष्मतीच्या कलचुरी राजांची पाशुपत लेणी म्हणजे जोगेश्वरी लेणी बघायला. या जोगेश्वरी लेण्यांचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला जमिनीच्या खाली जायला लागतं. हे जमिनीच्या खाली 40 फूट अशा पायऱ्या आहेत, एक पूर्व बाजूला एक पश्चिम बाजूला आहेत. आणि या पायऱ्या आपण चालून आतमध्ये गेलं जमिनीच्या खाली 40 फूट की आपल्याला जोगेश्वरी लेण्यांमध्ये पोहोचता येतं. हे पश्चिमेकडलं एंट्रन्स आहे हा, आणि ह्या पायऱ्या आपण खाली उतरलो की इथे आपल्याला हे प्रवेशद्वार दिसतं आणि या प्रवेशद्वाराच्या ललाट बिंबावर इथे आपल्याला एक शिल्प दिसतं आणि या शिल्पाचं नाव आहे रावणानुग्रह. आणि हा जो आहे हा रावण आणि तो कैलास पर्वत हलवतोय असं इथे चित्रीकरण आहे. रावणाचे 20 हात डावीकडचे उजवीकडे आपण बघू शकतो. त्याच्यावर शंकर आहे, पण ते आता पुसट झालेलं आहे, पण तरीसुद्धा अत्यंत सुंदर असं रावणानुग्रह असं हे शिल्पांकन इथे केलेलं आपल्याला बघायला मिळतं. हा जो शिल्पपट आहे त्याच्यामध्ये रावण दाखवलेला आहे, खाली त्याचे 20 हात दाखवले आहेत, त्याच्यावर शंकर भगवान कैलास पर्वतावर बसलेले दाखवलेले आहेत आणि तो रावण कैलास पर्वत हलवतोय असं दाखवलेलं आहे. खूप सुंदर असं चित्रीकरण आहे. या चित्राला म्हणतात रावणानुग्रह. महाराष्ट्रात कुठेही आढळून न येणारी अशी 3 लेणी आहेत जी एकसारखी आहेत. त्यांचं डिझाईन, आर्किटेक्चर, त्यातली शिल्प ही सगळी एकसारखी आहेत. अशी 3 लेणी महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी एक आहे घारापुरीचं लेणं, दुसरं आहे वेरूळचं धुमार लेणं आणि तिसरं आहे जोगेश्वरीचं लेणं.
घारापुरी लेण्यांमध्ये जसं गणेश, कार्तिकेय आणि सप्तमातृका यांचं चित्रीकरण आहे तसंच इथे आहे. मात्र आता इथे हे जे शिल्पपट आहे हा आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. गणेश शिल्प मात्र अजून सुंदर आहे. आणि हे पण जे चित्रीकरण आहे, या ज्या मूर्ती आहेत याही आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. असं वाटतं की हा भाग आहे हा अपुऱ्या अवस्थेत, अपूर्ण अवस्थेत कोरलेला आहे. हा कोरायला घेतला, इथे छत असावं पण ते छत कोसळलं असावं असा एक समज आहे. आणि हे जे अर्धवट राहिलेले सगळे बांधकाम आहे हे एक तर छताचा कोसळलेला भाग असू शकतो. जसं इथे काही मूर्ती कोरण्याच्या अवस्थेतली काही गोष्टी आपल्याला दिसतात. आतमध्ये आल्यावर इथे दुसरं प्रवेशद्वार आहे आणि या दुसऱ्या प्रवेशद्वारावर आपल्याला नटराजाची मूर्ती दिसते. हे जी सगळी शिल्प तुम्ही घारापुरीला गेल्यावर तुम्हाला खूप सुंदर अशी बघायला मिळतील. आता हा नटराज आहे, त्याचा आपल्याला वरचा उजवा हात आहे आणि खालचा दुमडलेला पाय आपण बघू शकतो. त्याच्या बाजूला गण आहेत आणि अत्यंत सुंदर असं नटराजाचं चित्रीकरण आहे. बराचसा भाग त्याचा 90% भाग कोसळला आहे, तरीसुद्धा आहे त्या भागावरनं आपण त्याच्या सौंदर्याची कल्पना करू शकतो. हा दुसरा एंट्रन्स आहे आणि खाली इथे शैव द्वारपाल आहेत आणि याच्या बाजूला दोन दिसत आहेत, हे व्याल आहेत. हा प्राणी व्याल आहे असं कसं ओळखायचं, तर त्याचे हे पाय. हा जो आहे याला म्हणतात शिवगण आणि हे शंकराचे सेवक असतात आणि हे शंकराबरोबर कैलास पर्वतावर असतात. आणि हे जे शैव द्वारपालांची जोडी आहे म्हणजे पुरुष आणि महिला, त्याच्यापैकी जे महिला आहे तिचे फक्त आता इथे पाय दिसत आहेत, पुरुष मात्र बऱ्यापैकी शाबूत आहे. शैव द्वारपाल आणि गण आणि या गणांचा अधिपती जो आपला सर्वांचा आवडता गणेश.
हे लेणे जरी प्रेक्षणीय नसले तरी शैव लेण्यांच्या इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडे शैव लेणी 3 आहेत, त्यापैकी एक आहे घारापुरीचं लेणं, दुसरं आहे वेरूळचं धुमार लेणं आणि तिसरं लेणं आहे माहिष्मतीच्या कलचुरी राजांनी प्रोत्साहन देऊन कोरून घेतलेलं जोगेश्वरीचं पाशुपत लेणं. आणि ही जी केव आहे ही या लेण्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण इथे वर आपल्याला दिसतोय जे ललाटबिंब आहे त्या ललाटबिंबावर ही जी प्रतिमा आहे या प्रतिमेचं नाव आहे लकुलिश. हे आहेत आचार्य लकुलिश, ज्यांनी पाशुपत संप्रदायाची स्थापना भारतामध्ये केली आणि त्यांचे अनुयायी आहेत 4 शिष्य मेन, ते आपल्याला त्यांच्या आजूबाजूला दिसू शकतात. आणि लकुलिशांची प्रतिमा ललाटबिंबावर आपल्याकडे गणेश असतं, तर इथे लकुलिशाची प्रतिमा ललाटबिंबावर कोरलेली आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे अशी ही गोष्ट आहे शैव लेणी जी आहे त्यांच्यासाठी. हे जे पॅनल आहे याच्या बाजूला हे जे पॅनल आहे या पॅनलमध्ये शंकर पार्वतीचा विवाह दाखवला आहे. हे पॅनल तुम्ही घारापुरीलाही बघू शकता, मोठ्या आकारात, याच्या किती 10 पट आकारात तुम्ही बघू शकता. त्या बाजूला एक पॅनल आहे, ते आहे द्यूत क्रीडा, शंकर आणि पार्वती द्यूत क्रीडा सारीपाटाचा डाव खेळत आहेत असं ते चित्रण आहे. आणि हे प्रचंड आकाराचे शैव द्वारपाल आहेत जे आपल्याला घारापुरीला ठिकठिकाणी बघायला मिळतात. हे जे शैव द्वारपाल आहेत हे एवढे भव्य आकाराचे आहेत, अंदाजे हे 15 फूट उंचीचे आहेत. आणि जे काही कोरीव काम केलेलं आहे यांचं ते बघूनच आपल्याला अचाट व्हायला होतं. आता मी जिथे उभा आहे इथे माझं डोकं लागेल आता, आणि त्याच्या वर आता हे किती आहे बघा.
हे जे मेन केव आहे जोगेश्वरीची, त्यामध्ये हे जे मंदिर आहे ह्याला म्हणतात सर्वतोभद्र. याचा अर्थ चारीही बाजूने या मंदिरात प्रवेश करता येतो, सर्वतोभद्र. आणि त्या चारी बाजूला आपल्याला असे स्तंभ बघायला मिळतात. हे जे स्तंभ आहेत ते आतमध्ये आहे ती जोगेश्वरी मातेची मूर्ती आहे. आणि इथे दुसरी एक गोष्ट, इथे एक ललाट बिंब आहे. त्या ललाट बिंबावर सुद्धा आपल्याला लकुलिश प्रतिमा इथे बघायला मिळते. हा दक्षिण बाजूचा व्हरांडा आहे. या व्हरांड्यामध्ये 10 पिलर्स आहेत आणि त्याला 3 प्रवेशद्वार आहेत, 1, 2, 3 आणि 2 खिडक्या आहेत. आणि तिथून आतमध्ये आपण मुख्य मंदिरामध्ये बघू शकतो. आणि काही लेणी आहेत ती या इथे आपल्याला बघायला मिळतात. हा जो भाग आहे हा दक्षिण भाग आहे. आणि ही जाळी दगडामध्ये कोरलेली जाळी आहे. हे जे प्रवेशद्वार आहे, ह्या प्रवेशद्वाराकडे बघितलं की असं वाटतं की हे पूर्ण काय म्हणतात ते, त्याच्यावर सगळी प्रक्रिया पूर्ण करून एकदम फाईन, एकदम फिनेस असा गुळगुळीत असं केलेलं असं चित्रीकरण आहे. पण ते आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अनफॉर्च्युनेटली ते खराब झालं आहे आता. पण तुम्ही जवळ जाऊन बघितलं की लक्षात येतं की ते खूप फाईन असं काम केलेलं आहे, बारीक असं.
आता मी या लेण्यांचा इतिहास सांगतो. हे लेणं 6व्या शतकात कोरलं आणि ते कलचुरी राजांच्या आश्रयाने कोरलं. आणि हे कलचुरी राजे होते माहिष्मतीचे. हे माहिष्मती आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशवर राज्य करणारे राजे त्या काळामध्ये 6व्या शतकामध्ये मुंबई प्रांतावर राज्य करत आणि ते शैवपंथीय होते आणि पाशुपत जे संप्रदाय आहे त्याचे ते पाईक होते. हे लेणं कोरल्यानंतर 100 वर्षांनी घारापुरीची लेणी कोरण्यात आली. घारापुरीमध्ये जी जी काही शिल्पपट आहेत, जे जे काही शिल्पाचे पॅनल्स आहेत, ते सगळी इथे आपल्याला बघायला मिळतात त्याच्या छोट्या स्वरूपात. त्याचा अर्थ घारापुरीची लेणी कोरण्याआधी ती कशी असावी, त्याचं कॉन्सेप्ट काय असायला पाहिजे, कुठलं शिल्प कुठे असायला पाहिजे, ते कसं दिसेल आणि बाकी सगळ्या गोष्टी याचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन ज्या लेण्यांमध्ये करण्यात आलं ते लेणं म्हणजे आहे हे जे आपल्याला समोर दिसतंय ते जोगेश्वरीचं लेणं. घारापुरी लेण्यांचा प्रीकर्सर असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे जे महाराष्ट्रातली किंवा भारतातली जी शैव लेणी आहेत त्या शैव लेण्यांचा मोठ्या मोठ्या मोठे मोठे तौरपे आपण म्हणतो ना की गावंढळ भाषेत म्हणजे बाप आणि आजोबा असं हे लेणं आहे. जोगेश्वरीचं लेणं, ज्याला पाशुपत लेणं असं म्हटलं जातं. पाशुपत अशासाठी कारण इथे लकुलिशांची प्रतिमा आहे आणि लकुलिश हे जे आचार्य होते त्यांनी पाशुपत संप्रदायाची साधारण इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये भारतामध्ये स्थापना केली आणि एक मोठं असं आंदोलन उभं राहिलं शैव संप्रदायाचं. त्यापैकी लकुलिश हे भगवान शंकरांचे 28वे अवतार मानले जातात. महाराष्ट्रामध्ये जी शैव लेणी कोरण्यात आली त्या लेण्यांपैकी सर्वात पहिलं जे लेणं कोरण्यात आलं ते होतं जोगेश्वरी. दुसरी गोष्ट, जे मुंबईचा इतिहास अस्खलितपणे प्रदर्शित करतं अशी जी महिकावतीची बखर आहे, ती महिकावतीची बखर ज्या ठिकाणी लिहिण्यात आली तेही ठिकाण आहे जोगेश्वरी केव्स. अत्यंत दुर्लक्षित, उपेक्षित आणि काळाचा झटका सहन करीत तग धरून राहिलेली अशी ही लेणी आहेत. ही लेणी प्रेक्षणीय नसली तरी महाराष्ट्राच्या, देशाच्या, मुंबईच्या इतिहासामध्ये यांचं स्थान अनन्यसाधारण आहे. आणि ही शैव परंपरा, शैव परंपरेचे जे पाईक असणारे कलचुरी राजे आहेत त्यांनी ज्या धाडसाने ही लेणी कोरायचं ठरवलं, ही लेणी घारापुरीची लेणी ही कोरायचं ठरवलं, त्या शैव परंपरेचे पाईक पाशुपत कलचुरी राजा यांची आठवण अशी ही कायम इथे मुंबईच्या ठिकाणी आपल्याला स्थापित झालेली बघायला मिळते. विस्ताराच्या दृष्टीने विचार केला तर वेरूळचं कैलास लेणं सोडलं तर पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, वॉटेवर सगळ्यात लांब असं हे लेणं आहे. पूर्व पश्चिम याची एकूण लांबी 300 फूट आहे. ही पश्चिम बाजू आहे आणि माझ्या मागे पूर्व बाजू आहे. 300 फूट असं हे लेणं आहे. ह्याच्यापेक्षा मोठं फक्त वेरूळचं कैलास लेणं आहे. अशा तऱ्हेने माहिष्मतीच्या कलचुरी राजांची आठवण करून देणारा जोगेश्वरी लेण्यांचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.